नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. साधारण महिन्याभरानंतर गडवारी पुन्हा सुरू झाली आणि आत्ताचा जो किल्ला आहे, कदाचित त्याच्या दरवाजावरून तुमच्या लक्षात आला असेल की हा लोहगड आहे. या लोहगडाचा हा पहिला दरवाजा गणेश दरवाजा नाना फडणवीसांनी बांधला. या दरवाजाच्या बाजूचा जो बुरुज आहे, या बुरुजाखाली सावळे कुटुंबियांचा नरबळी देण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्या वंशजांना या लोहगडवाडीची पाटीलकी मिळाली. तर हा गड अतिशय मजबूत आहे, दुर्जेय असा आहे आणि विशेष म्हणजे याच्या कड्यावरची जी तटबंदी आहे हे या गडाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. या दरवाजापासून आता आल्यानंतर आपल्याला इथे काही तोफा दिसतात आणि या तोफापासून सरळ पुढे गेल्यानंतर एक शिलालेख आहे आणि त्या शिलालेखाच्या पाठीमागं छोटंसं भुयार आहे. तिथे राई किंवा तत्सम जे काही वस्तू आहे त्या वस्तू ठेवल्या जायच्या. हा तो शिलालेख आहे. या शिलालेखावरती या दरवाजाबाबतचा जो इतिहास आहे तो इतिहास या ठिकाणी नोंदलेला आहे. नंतर जे भुयार म्हटलो ते भुयार हे जे भुयार आहे इथे राई किंवा खाण्याच्या ज्या वस्तू असतील, अजून काही वस्तू असतील ते इथे ठेवल्या जायच्या. आणि याला हवा खेळती राहावी यासाठी खिडक्या देखील आहेत किंवा जंग्या देखील आहेत. खालून जरी शत्रू आला त्या शत्रूला टिपता यावं यासाठी ह्या जंग्या केलेल्या असायच्या.